हॅलो, जय शिवराय ताई.
जय शिवराय भाऊ.
आपण पाहतोय ताई, मागच्या 2 दिवसामध्ये आपण पाहतोय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांना जवळपास मारण्यासाठी हत्येसाठी 2.5 कोटी रुपयाची सुपारी दिली आहे असं सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे आणि त्या लोकांना अटक सुद्धा केलेली आहे. परंतु जरांगे पाटलांनी जी काल पत्रकार परिषद घेतलेली आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये थेट धनंजय मुंडेवरती आरोप केलेले आहेत जरांगे पाटलांनी या संदर्भामध्ये आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांना मारण्याची धमकी आणि सुपारी सुद्धा दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
आता आरोप करण्यापेक्षा सत्यता बाहेर आली ना भाऊ.
हो
रेकॉर्डिंग सापडले आहे, चार्टिंग सापडले आहे, त्या दादांनी लाईव्ह दाखवले आहे त्या रेकॉर्डिंग.
हो.
आता त्या रेकॉर्डिंग तर घरी तर नसेल ना बनवल्या, तर याची चौकशी करून त्वरित कारवाई केली पाहिजे सरकारने.
हम्म हम्म
आणि राहिला विषय, या मागे स्पष्ट धनंजय मुंडेंचंच नाव येतंय समोर आणि जे दोन आरोपी ताब्यात घेतले आहेत त्यांनीही धनंजय मुंडेंचंच नाव घेतलेलं आहे.
हम्म
जो काही त्यांच्यामध्ये पैशाचा व्यवहार झाला, बोलणी झाली, ती स्पष्ट ऐकायला येत आहे भाऊ त्या रेकॉर्डिंग मध्ये.
हम्म. हो हो. हा, रेकॉर्डिंग मध्ये व्हायरल.
याला आरोप नाही म्हणता येत,
हम्म
हे स्वतः आरोपी आहे आणि हे सत्य आहे भाऊ.
हम्म हम्म हम्म. हो.
आणि हा माणूस सत्तेवर राहण्याच्या किंवा मंत्रिमंडळात राहण्याच्या लायकीचा नाहीये.
हम्म. हो.
हा समाजासाठी घातक आणि विषारी आहे, गुंड प्रवृत्तीचा आहे.
हम्म
मागे बीडमध्ये ज्या काही घटना घडल्या त्याच्या मागेही सूत्रधार धनंजय मुंडेच आहे आणि स्वतः त्यांची पत्नी साक्ष देते या गोष्टीची की ते किती गुंड प्रवृत्तीचे आहे म्हणून.
हम्म. हो. हा.
मग अजून काय पाहिजे सरकारला?
हम्म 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 हम्म.
आणि मराठ्यांच्या सुपाऱ्या अशा वेळोवेळी इतिहासामध्ये तपासा तुम्ही, वेळोवेळी देण्यात गेलेल्या आहे.
हो
अफजल खानही सुपारी घेऊन आलेला होता छत्रपतींचा घात करण्यासाठी, परंतु घात न होता त्याचाच कोथळा त्याला पाहायला मिळाला.
हो हो.
भाऊ, हे मराठे आहे, हे मराठे कधी झुकले नाही, झुकणार नाही. आणि त्यांना कोणी जर झुकवायला आलं तर त्याला तो मातीत गाडल्या गेलेले आहे.
हम्म हम्म. हो.
याचाही इतिहास त्यांनी पारखला पाहिजे. आणि एक सच्चा माणूस आहे जो जातीसाठी लढला, भांडला आणि जिंकला, अशा माणसाला आज जर हत्येचा कट हे लोक करत असतील तर भाऊ मराठी शांत बसतील का हो?
हम्म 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 हम्म.
नाही बसणार ते.
हो, बरोबर आहे.
आणि आजपर्यंत मराठ्यांनी यांना पोसलं, जगवलं, मराठ्यांच्या जीवावर हे निवडून आले.
हम्म. हो.
जे काही त्यांनी गंगाधर काळकुटे नानांचं नाव घेतलं की माझ्याकडे हा माणूस येऊन बसायचा,
हम्म हम्म.
अहो, तुम्हाला आम्ही सांगतो ना, मराठ्यांनीच तुम्हाला निवडून दिलं होतं. तुमचे मैत्रीचे संबंध होते, हे चुकीचं नाही, परंतु तुम्ही असा घात करणं, ज्या वेळेस जातीसाठी आम्ही आरक्षण मागायला उठलो त्यावेळेस आम्ही तुम्हाला दुश्मन वाटायला लागलो.
हो, हो,
म्हणजे जातीवादी तुम्ही लोक आहात, आम्ही नाही.
बरं. आणि काल पुन्हा पत्रकार परिषद धनंजय मुंडे यांनी घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांची आणि माझी दोघांची सुद्धा नार्को टेस्ट झाली पाहिजे. यावरून काय वाटतं ताई?
अहो, जरांगे दादा स्वतः अर्ज करताय ना. सर्वात प्रथम जरांगे दादा कोर्टामध्ये अर्ज दाखल करता आहे की नार्को टेस्ट करा. ते स्वतः जर छाती ठोकून म्हणत आहे की माझी पण नार्को टेस्ट लगेच करा म्हणून, मग झालीच पाहिजे ना नार्को टेस्ट.
हा, नक्कीच झाली पाहिजे.
आणि सत्यता आहे, रेकॉर्डिंग तर खोटं बोलत नाही. सोशल मीडियाच्या मार्फत आज ते उघड झालेलं आहे भाऊ.
हो.
आणि हे लपवा छोपीचे काम जर हे करत असतील आणि कायदेशीर कारवाईला जर विलंब करत असतील तर मराठी आपल्या पद्धतीने न्याय करायला सुरुवात करतील.
हो.
आणि मग शासनामध्ये आणि प्रशासनामध्ये जर शांतता संयम राखायचा असेल तर त्वरित कायदेशीर कारवाई केलीच पाहिजे सरकारने.
हो.
आणि या माणसाला पक्षातून बंडतर्फ करून याच्या पार्श्वभूमीवरती लात मारून याला काढून दिलं पाहिजे. ह्या लायकीचा तो माणूस आहे.
बरं, काही ताई एकंदरीत अजून काय वाटतं बाबा याच्यामध्ये? धनंजय मुंडेचं नाव तर जरांगे पाटलांनी घेतलंच आहे, परंतु जे ओबीसी नेते आहेत त्यांचाही याच्यामध्ये कटकारस्थान असू शकतं का? जसं की छगन भुजबळ असतील, याचबरोबर ओबीसी नेते जे लक्ष्मण हाके असतील, यांचं काही असू शकतं का याच्यामध्ये? काय वाटतं तुम्हाला?
हो, हे सगळे एका माळीचे मणी आहेत भाऊ. आज गरजवंत मराठ्यांसाठी आम्ही लढलो भांडलो, जरांगे दादांनी हा लढा उभा केला, यांची पोटं दुखायला लागले. आज गरीबाचे लेकरं त्यांना फी माफ झाली, आज ते पुढे जायला लागले आणि जळावृत्ती यांची उत्पन्न झाली आहे. एकीकडे हे हैदराबाद गॅझेट रद्द करण्यासाठी कोर्टामध्ये चकरा मारतात आणि नंतर कोर्टाने ते यांची मागणी फेटाळली. फेटाळल्यानंतर यांनी पुन्हा हैदराबाद गॅझेट मधून आम्हाला आरक्षण मिळावं त्याचा वापर करायला हे सगळ्यात पुढे.
हो.
आणि आधी विरोधक हे आणि वापर करणारे हे. आणि मग आता तुम्ही मला सांगा, हे सर्व जे स्वतःला ओबीसी नेते म्हणतात यांच्या बरोबर किती ओबीसी जनता आहे? यांनीच बॉम्बा मारायच्या आणि यांनीच कायदेशीर कारवाईची मागणी करायची. म्हणजे हे आम्हाला मूर्ख समजले आहे का? मराठे एवढे दूध खुळे नाही.
आणि जरांगे दादा शांततेने संयमानेच घेता आहे. आजही त्यांनी समाजाला सांगितलं आहे की शांत बसा, आपण संविधानिकच लढाई लढू आणि आपण जिंकू. त्यांना संविधानावरती एवढा विश्वास आहे. म्हणजे हा माणूस गुंड प्रवृत्तीचा आहे का?
नाही.
मारण्याचा कट कोणी केला? जरांगे दादा त्यांच्या वाट्याला तरी गेले का? त्यांनी फक्त लढा उभा केला, जिंकले आणि आपल्या आपल्या लेकरांचं भविष्य ते बघता आहे मराठा समाजाच्या लेकरांसाठी. आणि मग यांचं काय कुठं पोट दुखतं आहे? मग यांची कुठेतरी शून्य किंमत होणार आहे त्या बीडमध्ये, म्हणून यांचा चाललाय धडपडा. मग आता जरांगे दादा काट्याप्रमाणे दिसताय यांना, म्हणून जरांगे दादांना यांना हटवायचं आहे थोडक्यात.
ताई, एक प्रश्न उपस्थित होतो की जरांगे पाटलांनी एवढे सगळे पुरावे धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये दिलेले आहेत, मग राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती ऍक्शन का घेत नाही आणि प्रशासन यांच्यावर का ऍक्शन घेत नाही आणि धनंजय मुंडे विरोधामध्ये कडक कारवाई का करत नाही, जसे की पुरावे पाटलांनी दिलेलेच आहेत.
आता त्यांचं काय लाग बांधा आहे धनंजय मुंडेंशी काही माहित नाही, कारण मागे एवढ्या घटना घडल्या तरीही त्यांनी कुठलीही ठोस कारवाई अशी केली नाही, पक्षातून त्यांची हकलपट्टीही केली नाही. आणि राहिला विषय ते का झाकत आहे, मग त्यांचं काही गोडबंगाल असेल आणि ते धनंजय मुंडेला माहित असेल म्हणून तर नसेल होत असं. जे गृहमंत्री आहे, गृहमंत्री का बरं शांत बसलेले आहे, हा पण एक संशय आहे ना भाऊ.
हा.
आणि असू शकतं काहीतरी यांच्यामध्ये राजकारण. राजकारण करण्याची ह्या लोकांना घाणेरडी सवय आहे. तसं मनोज दादांना नाहीये. मनोज दादांसारखा प्रामाणिक माणूस आजपर्यंत यांना भेटला नाही. पण मनोज दादांच्या पाठीमागे 6 कोटी मराठा समाज आजही खंबीरपणे उभा आहे. विषाची परीक्षा यांनी बघू नये आणि दूध का दूध आणि पाणीचं पाणी हे यांनी केलं पाहिजे. मग का बरं कारवाई होत नाहीये, का बरं नार्को टेस्ट होत नाहीये? त्वरित जलद गतीने यांनी चौकशी करायला हवी होती दादा.
आणि आतापर्यंत 2 आरोपींना अटक केलेली आहे, परंतु जे मुख्य आरोपी आहेत त्यांना अद्याप अटक केली नाही. आणि जरांगे पाटलांच्या सुरक्षेमध्ये वाढ करणं गरजेचं आहे, कारण की धमकी बी आहे आणि सुपारी पण दिलेली आहे. त्यामुळे सरकारने जरांगे पाटलांच्या सुरक्षेमध्ये वाढ करायला पाहिजे, परंतु अद्याप ते कुठे होताना दिसत नाही.
चोर भामट्या नेत्यांच्या मागे जे भ्रष्टाचार करून करून थकले आहे, अशा नेत्यांच्या मागे तुम्ही झेडपी सुरक्षा लावतात आणि आज स्वच्छ नितळ प्रामाणिक माणूस आहे आमचा दादा, तर त्यांना फक्त एक पोलीस दिलेला आहे संरक्षणासाठी. म्हणजे किती मोठा मूर्खपणा आहे. म्हणजे वाईटाला तुम्ही कवटाळून बसले आणि चांगल्याला तुम्ही वाऱ्यावर सोडून देताय. आणि सर्रासपणे घातपाताचं हे षडयंत्र रचल्या जात आहे सगळ्यांसमोर. हे देशाला कळत नाही का? हे प्रशासनाला डोळे काय यांचे कुठे गेले का?
डोळ्यात त्यांच्या माती गेली आहे का? यांना लक्षात येत नाही का या गोष्टी? म्हणजे कायदा सुव्यवस्था फक्त नावाला यांनी ठेवलेली आहे, यांना संविधानच मोडीत काढायचं आहे भाऊ. ही फक्त आहे ना हुकुमशाही झालेली आहे. ना इथे संविधानाला महत्व आहे ना कोणाला महत्व आहे. सर्वसामान्य माणसाचे तर हाल तुम्ही बघू शकत नाही भाऊ.
बरं, नक्कीच ताई, आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.